श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये. 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो, या दरम्यान कोणते नियम पाळावे ते आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते, तुम्हाला शुभ फळं मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र चित्रा नक्षत्र आणि वैद्युत योग निषिद्ध मानले जातात. पहिल्या दिवशी प्रतिप्रता तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस करावी व विधीनुसार करावी. शारदीय घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 रविवारी होईल. शुभ मुहूर्त सकाळी 6 ते 8 या दरम्यान आहे. अभिजित मुहूर्त 11:49 ते 12:38 या दरम्यान तुम्ही घटस्थापना करू शकता. याशिवाय दिवसभरात कधीही घटस्थापना करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळी व संध्याकाळी न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीची आरती करावी. तसेच घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुम्हाला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास तर नक्की करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका. कोणालाही कटू वचनांनी निंदा नालस्ती करू नका. यामुळे काय होतं की आपण उपवास तर करत असतो, विधीपूर्ण सर्व गोष्टी तर करत असतो, पण कुठेतरी या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे या गोष्टी टाळा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त प्रमाणात असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे या ग्रंथाचे पठण करणे शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हा ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता किंवा ऐकू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला ग्रंथ वाचल्याचे पूर्ण फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर तो ग्रंथ लावून तुम्ही त्याच्याबरोबर वाचू शकता. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून 2 वेळा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागतं. एक म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसामध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने आपल्याला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होत असते.
हा पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. स्त्रियांनी या दिवसांमध्ये किमान दोन दोन तरी का होईना हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये? जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत. आपण चित्रपटामध्ये, टीव्हीमध्ये, सिरियलमध्ये पाहतो, त्यावेळी असे चित्रीकरण केलेले असते की आपली मानसिक भावना तशीच होऊन जाते. त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो, त्यामुळे आपल्याला तसे वाटते. वात विझली किंवा दिवा विझणे आपल्याच निष्काळजीपणामुळे असं होऊ शकतं. ते विझणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. आपण उपवास पकडला असेल तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावा. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपवाशी राहू नये. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार मात्र करू नका आणि मादक पेय देखील घेऊ नका. या काळामध्ये तामसिक पदार्थ खाऊ नका. तसेच कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य करा. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा आणि आपले घर देखील कसे आनंद राहील याकडे लक्ष द्या. कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील कांदा, लसूण, मांस, मद्य यांचे सेवन करू नये. शक्य झाले तर या नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा कांदा लसूण खाऊ नका. जर तुमच्या घरात कलशस्थापना, अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवलं जातं, तर कधीही रिकामं घर सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नयेत. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे, देवीचे वास्तव्य आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने आपल्या घरी अवश्य थांबावे.
काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी तुम्ही लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरवा, निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग पूर्णपणे वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रीमध्ये आवर्जून लोक देवीचा जो रंग आहे ते कपडे घालतात. हे लोक आवडीने करतात, अशा गोष्टींचे पालन करत असतात आणि हौसेने तुम्ही देखील असं करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूचा वापर करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळला जातो. तसेच या दरम्यान ब्रह्मचर्याचे कठोर पालन करणे आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळं खावेत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्याचे सेवन करायचे नसते. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, भेंडी, सेंदा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती यांचे पठण करताना कोणाशी बोलू नये. असं केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्रांचे पठण, मंत्रांचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण अगदी प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता भगवती, जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.